ढाणकी येथे श्री गणपती बाप्पाची मिरवणूक उत्साहात संपन्न. सत्तावीस तारखेला गणपतीची स्थापना झाली व दिनांक सात रोजी विसर्जनाची वेळ. भावी भक्त दहा दिवस रोज सकाळ संध्याकाळ आरती अर्चना करून आपल्यावरील संकट दूर कर अशी मनोकामना पूर्ण करत गणपती बाप्पाला दहा दिवस आनंदमय वातावरणामध्ये सर्व परिसर हा जगमगून गेला होता. तसेच दहा दिवसानंतर गणपती बाप्पा निघाले आपल्या घरी आणि या मिरवणुकीमध्ये भावी भक्त आपल्या गणपती बाप्पाची मिरवणूक काढून ही मिरवणूक आनंदमय वातावरणात काढण्यात आली. तसेच या मिरवणुकीचा मार्गक्रमण आठवडी बाजारातली शाळा तसेच मस्जिद मार्ग पार करत गांजेगाव रोडकडील नदीकडे विसर्जनाला गणपती बाप्पा हे भावी भक्तांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना आनंदमय वातावरणात विसर्जन केले. त्याचबरोबर या मिरवणुकीला जबरदस्त बंदोबस्त हा ठेवण्यात आला होता. yavatmal जिल्ह्याचे एस पी कुमार चित्तासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार शिंदेसाहेब, संतोष मनवर व त्यांची संपूर्ण टीम तसेच होमगार्ड, पोलीस मित्र यांनी या मिरवणुकीला अत्यंत जबरदस्त बंदोबस्त होता त्यांचा. ही मिरवणूक अतिशय शांतमय वातावरणात संपन्न झाली.